नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. दिवाळीच्या सुट्ट्यामुळे मी गावी गेले होते, तर आपल्या कमेंट्स येऊनही मी रेसिपी दाखवू शकले नाही, त्याबद्दल सॉरी. तर दिवाळीनंतर खूप थंडी पडायला चालू झाली आहे आणि थंडीमध्ये मस्त गरमागरम मनचाव सूप पिण्यात एक वेगळीच मजा आहे. मनचाव सूप रेस्टॉरंटमध्ये पिल्यानंतर खूप छान tasty लागतं, पण घरी बनवल्यानंतर इतकीशी टेस्ट येत नाही किंवा पातळ पाण्यासारखं होतं. तर त्यासाठीच मी आज रेस्टॉरंट स्टाईल मनचाव सूप बनवत आहे. या पद्धतीने जर सूप बनवलं तर अगदी आठवड्यातून एकदा नक्की बनवून प्याल. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. मनचाव सूपसाठी आपल्याला खूप साऱ्या भाज्या लागणार आहेत. आपल्याला आवडीप्रमाणे आपण कोणत्याही भाज्या वापरू शकतो, पण आपण मनचाव सूप बनवत असल्यामुळे कांद्याची पात आणि मशरूम मस्ट आहे. कांद्याच्या पातीमुळे मनचाव सूपला खूप छान टेस्ट येते. तर मी येथे भाज्यामध्ये कोबीज, कांद्याची पात, फ्लॉवर, शिमला मिरची, बीट, त्याचबरोबर गाजर, मशरूम आणि कोथिंबीर घेतली आहे. या सर्व भाज्या धुवून अगदी बारीक बारीक कट करून घेतल्या आहेत. त्याचबरोबर आले आणि लसूणही बारीक कट करून घेतला आहे. आता या सर्व भाज्या कट करताना कोबीजची पानं, शिमला मिरचीची देठ, कोथिंबीरची देठ किंवा फ्लॉवरचे देठ आणि मिरची हे सर्व आपण दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेऊ आणि एक लिटर पाण्यामध्ये हे ॲड करू. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती या भाज्याच्या देठांना पाच मिनटं शिजवून घेऊ. यामुळे पाण्याला एक खूप छान टेस्ट येईल आणि हेच पाणी आपण सूप बनवण्यासाठी वापरणार आहोत. आपण मनचाव सूप बनवत आहोत तर मनचाव सूपवरती मस्त कुरकुरीत नूडल्स असल्याशिवाय मजा येत नाही. त्यामुळे एक लिटर पाण्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला हवे तेवढे नूडल्स ॲड करू. नूडल्स एक तीन मिनटं उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घेतले. त्यानंतर नूडल्स चांगले शिजले की आपण चाळणीमध्ये हे नूडल्स काढून घेऊ. आता हे नूडल्समधील पाणी फेकायचे नाही, तर हे पाणीही आपण सूपमध्ये वापरणार आहोत. आता या गरमागरम नूडल्सवरती आपण एक चमचा तेल सोडून घेऊ, यामुळे नूडल्स एकमेकाला चिकटणार नाहीत. त्यानंतर नूडल्स छान कुरकुरीत होण्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड करू आणि हे कॉर्नफ्लॉवर नूडल्सला हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. कॉर्नफ्लॉवर लावताना नूडल्स तुटणार नाहीत याची काळजी घ्यायची. त्यानंतर हलकंसं थंड झाल्यानंतर कडकडीत तेल गरम केले आणि या तेलामध्ये नूडल्स सोडून घेऊ. आता नूडल्स तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच परतायची घाई करायची नाही. एक दोन मिनटं असेच फ्राय झाल्यानंतर नूडल्स आपण परतून घेऊ. आता छान कुरकुरीत नूडल्स तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने सर्व नूडल्स डीप फ्राय करून घेतले. आपले नूडल्स फ्राय करून झाले आहेत. त्याचबरोबर व्हेजिटेबल्सची देठं आपण जे पाण्यामध्ये शिजवून घेतले आहेत तोही स्टॉक तयार झाला आहे. आता आपण soup बनवायला घेऊ. तर त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर दोन इंच कट केलेले आले आणि दहा ते पंधरा पाकळ्या कट केलेला लसूण ॲड करू. हलकंसं फ्राय करून घेऊ. त्यानंतर बारीक कट केलेले मशरूम ॲड करू. मशरूम ही एक मिनिटासाठी तेलामध्ये फ्राय करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये भाज्या ॲड करू. तर भाज्यामध्ये एक वाटी बारीक कट केलेला कोबी, त्यानंतर दोन वाटी बारीक कट केलेली कांद्याची पात आहे, त्यामधील अर्धी कांद्याची पात मी आत्ता ॲड केली आहे आणि अर्धी नंतर ॲड करू. त्यानंतर एक बारीक कट केलेली शिमला मिरची, अर्धी वाटी बारीक कट केलेला फ्लॉवर, अर्धी वाटी बारीक कट केलेलं बीटरूट आणि अर्धी वाटी बारीक कट केलेले गाजर. तर बीटरूटमुळे सूपला खूप छान कलरही येतो, त्याचबरोबर soup हेल्दीही बनतं. मी येथे बीट कट करूनच टाकले आहे, पण बीट जर खिसणीने खिसून टाकले तर सूपला खूप छान कलर येतो. आता या सर्व भाज्या एक मिनिटभरासाठी तेलामध्ये फ्राय करून घेऊ. जास्त वेळ परतायच्या नाहीत, तर हलकंसं फ्राय करून घेऊ आणि यामध्ये चार चमचे सोया सॉस आणि दोन चमचे रेड चिली सॉस ॲड करू. सॉस ॲड केल्यानंतर परत एकदा परतून घेऊ आणि यामध्ये व्हेजिटेबलचा आपण जो स्टॉक बनवून घेतला आहे तो ॲड करू. तर फक्त पाणी ॲड करणार आहोत आणि हे बाकीचे जे देठ आहेत ते फेकून देऊ. त्यानंतर आपण नूडल्स बॉईल केल्यानंतरचे जे शिल्लक पाणी होते तेही सूपमध्ये ॲड करू. यामुळे सूपला खूप छान टेस्ट येते. सूपला उकळी येतोपर्यंत आपण सूपला दाटसरपणा येण्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊ आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करू. कॉर्नफ्लॉवर आणि पाणी एकजीव करून घेऊ. त्यानंतर सूपलाही छान उकळी आली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि दीड चमचा मिरी पावडर ॲड करू. आता यामध्ये आपण बनवलेले कॉर्नफ्लॉवरचे पाणी ॲड करू. तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि एकसारखं soup हलवत राहायचं आहे. soup जर हलवलं नाहीत तर कॉर्नफ्लॉवरच्या गाठी बनतात, त्यामुळे एकसारखं हलवून घ्यायचं आहे.
आता हे soup आपल्याला जास्त वेळ उकळायचं नाही, तर एक दोन मिनटं उकळल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे व्हिनेगर ॲड करू आणि परत एकदा दोन मिनटं उकळून घेऊ. मनचाव सूपमध्ये व्हिनेगर मस्ट आहे. व्हिनेगरमुळे सूपला खूप छान टेस्ट येते. या सूपची टेस्ट अजून वाढवण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेल्समध्ये यामध्ये अजिनोमोटो किंवा ॲरोमॅटिक पावडर वापरली जाते, ती आपल्या हेल्थसाठी हानिकारक असते. त्यामुळे आपण घरी बनवताना अजिनोमोटो किंवा ॲरोमॅटिक पावडर वापरत नाही. आता आपलं soup तयार झालं आहे. वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि बारीक कट केलेली कांद्याची पात ॲड करू. फ्राय केलेले नूडल्सही मोकळे करून घेऊ. त्यानंतर या सूपमध्ये आपण भरपूर भाज्या वापरल्या आहेत, त्यामुळे हे soup फक्त चवदार किंवा स्वादिष्टच नाही तर शरीरामध्ये आतून उबदार आणि मजबूत बनवते. त्यामुळे लहान मुलांपासून अगदी सर्वांना आवडणारं पेय हे soup आहे. त्याचबरोबर हेल्दी आहे आणि थंडीच्या दिवसात पिण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे. तर हे रेस्टॉरंट स्टाईल मनचाव सूप एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसे बनले आहे ते. Thank you.